नमस्कार मंडळी, चला तर तुम्हाला थंबनेलवरून लक्षात आलंच असेल तर आज आपण पुरणाच्या चाळणीने किंवा मिक्सरला किंवा पाट्यावर कुठेही पुरण न वाटता झटपट होणारी ही 15 ते 20 मिनिटात होणारी ही पोळी मऊ लुसलुशीत आणि पुरणसुद्धा तितकंच सुंदर. तर तुम्हाला इथे पोळ्या दिसतच असतील, सुरेख अशा आपल्या पोळ्या तयार झालेल्या आहेत, त्याचबरोबर त्या तितक्याच मऊ लुसलुशीतसुद्धा झालेल्या आहेत. तर आता ही पुरण बनवण्यासाठी सर्वात पहिले आपल्याला डाळ लागणार आहे. तर डाळ आपल्याला मोजूनच घ्यायची आहे. मी तुम्हाला नेहमीच सांगत असते, कुठलाही पदार्थ बनवत असताना मेजरमेंट महत्त्वाची. तर आपण इथे 2 कप डाळ घेतली, यामध्ये पाणी घालायचं आणि डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेतली. त्यानंतर आपल्याला ही डाळ कुकरला शिजवायला ठेवायची आहे. तर इथे मी कुकर घेतलं, हे सर्व डाळ आपण आता कुकरमध्ये टाकून घेऊया आणि या डाळीमध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. म्हणजे जसं की तुमच्या कुकरला जेवढं पाणी शिजवण्यासाठी लागतं त्यापेक्षा थोडंसं जास्त घाला, कारण आपण इथे डाळ वाटत नाही आहोत, तर डायरेक्ट पुरण तयार करण्यासाठी थोडंसं पाणी जास्त लागतं. जर पाणी नसेल जास्त टाकायचं तर 15 ते 20 मिनिटासाठी डाळ तुम्ही भिजत ठेवू शकता. तर इथे आपण कुकरला झाकण लावून आता 5 ते 6 शिट्ट्या करून घेणार आहोत. त्यानंतर 5 मिनटं मंद गॅसवरती असंच गॅस चालू ठेवून आपल्याला कुकर ठेवायचं. आता आपल्या कुकरला शिट्ट्या होत आहेत, पुरण शिजत आहे, तोपर्यंत लगेचच आपण पीठ मळून घेऊया. तर पीठ मळण्यासाठी चाळलेलं जरी पीठ असेल तरी सोजीच्या चाळणीने पीठ चाळायचं. पुरणपोळी बनवत असताना पीठ कशा पद्धतीने मळायचं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर इथे मी पीठ जे आहे ते चाळून घेतलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. तर मीठ जास्त प्रमाणात झालं तरीसुद्धा पोळी वातड होते, म्हणजे कडक होते. तर पुरणपोळी बनवत असताना मीठसुद्धा अगदी प्रमाणातच टाकायचं, जास्त प्रमाणात मीठ करायचं नाही. त्यानंतर कोमट पाणी करून घेतलेलं आहे. या कोमट पाण्याने आज आपण हे गव्हाचं पीठ भिजवून घेणार आहोत. शक्य असल्यास तुम्ही नेहमीच पुरणपोळी बनवत असताना किंवा तुमच्या पोळ्या जर कडक येत असतील तर तुम्ही अशा पद्धतीने कोमट पाणी करून ते पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही जर अगदीच नवखे असाल तर जास्त प्रमाणात पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून इथे पिठाचा अंदाज घ्यायचा आहे. अंदाज नसल्यास डायरेक्ट पाणी घालायचं नाही. तर आता मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ जे आहे ते चांगलं मळून घेणार आहे. तर पीठ मळताना अशा पद्धतीने चांगलं 5-7 मिनिटासाठी पीठ मळून घ्यायचं, म्हणजे छान मऊ पीठ तयार होतं इथे. तर 5-7 मिनिटानंतर पीठ मळून झालं. 1 चमचा तेलामध्ये हे पीठ पुन्हा एकदा मळून घेतलं आणि हे पीठ छान तेलामध्ये 1 मिनिटासाठी पुन्हा एकदा मळायचं आहे. तेलामध्ये 1 मिनिटभर मळून आता हे झाकून ठेवायचं.
10 ते 15 मिनटं आपल्याला हे पीठ भिजण्यासाठी ठेवायचं आहे. तर आता इथे आपल्या पिठाला 10 ते 15 मिनटं झालेली आहेत आणि छान असं आपलं पीठ भिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर पीठ व्यवस्थित भिजलं आहे. त्यानंतर आपली इकडे डाळसुद्धा शिजलेली आहे. आता ही डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये असलेलं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं. पण त्या अगोदर तुम्हाला डाळ कशी शिजली आहे ते दाखवते. अगदी सहज मॅश होते आणि अजिबात डाळीत म्हणजे कडकपणा राहिला नाही. सगळी डाळ एकसारखी सॉफ्ट शिजली. अशा पद्धतीने डाळ शिजली की तुम्हाला पुरण वाटायची अजिबात गरज नाही आणि पुरणाचं बनवायचं सुद्धा टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण हे पुरण अगदी झटपट तयार होतं. तर चला आता या पुरणामधलं एक्स्ट्राचं जे काही पाणी आहे ते आपण एखाद्या चाळणीवरती डाळ काढून घ्यायची, म्हणजे यामध्ये असलेलं एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते पूर्णतः निथळून जातं. तर पूर्ण पाणी निघेपर्यंत आपल्याला ही डाळ अशीच ठेवायची आहे, त्यामध्ये पाणी राहिलं नाही पाहिजे. तर आपण इथे संपूर्ण डाळीमधलं पाणी जे आहे ते पूर्ण निथळून घेणार आहोत. तर इथे पूर्ण डाळीतलं पाणी इथे खाली साचलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता या पाण्यापासून तुम्ही कटाची आमटी बनवू शकता. तर पहा इथे आपल्याला ज्या भांड्यामध्ये हे पुरण परतवायचं आहे त्याच भांड्यामध्ये डायरेक्ट टाकून घ्यायचं. जास्तीचे भांडेसुद्धा खरकटी होत नाहीत आणि झटपट पुरण देखील तयार होतं. पुरण म्हटलं की आदल्या दिवशीच टेन्शन येतं, पण आता अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. तांब्या घ्यायचा आणि अगदी 2 मिनिटात हे पुरण तयार होतं. तर तुम्ही पाहू शकता अगदी 2 मिनटंसुद्धा लागत नाही. 2 मिनिटात मस्त असं पुरण वाटून झालं. वाटून झाल्यानंतर त्यामध्ये 2 कप डाळीसाठी 2 कप आपण इथे गूळ आणि 1 चमचा वेलची पावडर घालून घेतली. मिक्स करून घ्यायचं आणि मग गॅस सुरू करायचा. सुरुवातीलाच केलं तर पुरण खाली करपतं, त्यामुळे पूर्ण गूळ मिक्स करूनच गॅस चालू करायचा. गॅस चालू करून 5 ते 7 मिनिटांमध्ये पुरण परतून होतं छान. तुम्ही कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, म्हणजे पुरण पटकन परतलं जातं. पुरण परफेक्ट परतलं की नाही ही तुम्हाला एक पद्धत सांगते. तर मध्यभागी आपल्याला अशा पद्धतीने उलथणे ठेवायचं आहे. ते जर व्यवस्थित उभं राहिलं, इकडे तिकडे पडलं नाही तर समजायचं आपलं परफेक्ट असं पुरण इथे परतलं गेलेलं आहे. तर जसं स्ट्रेट उभं राहिलेलं आहे असंच तुम्हाला सुद्धा चेक करायचं आहे. तर परफेक्ट पुरण परतून झालं, त्यानंतर मी अशा पद्धतीने थंड व्हायला काढून ठेवलं. तुम्ही त्याच भांड्यामध्ये सुद्धा पसरून ठेवू शकता. पुरण थंड झालं, पीठही छान भिजवून घेतलं होतं. आता पुरणापेक्षा पिठाचा उंडा आपल्याला छोटा घ्यायचा आहे. पिठाच्या उंड्याला थोडंसं सुक्या पिठामध्ये डीप करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने त्याची वाटी तयार करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित असं त्यामध्ये पुरण कोट करून घेता येईल. तर पुरण टाकायचं, अंगठ्याच्या साहाय्याने पुरण आतमध्ये ढकलत आपल्याला अशा पद्धतीने हे पुरणाच्या गोळ्याला बंद करायचं आहे, म्हणजे पुरणाची पोळी फुटत नाही, व्यवस्थित कडेपर्यंत मऊ लुसलुशीत आणि पुरण पूर्ण पांगतं. दोन्ही साईडने पीठ लावून अशी अलगद हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. अगदी झटपट आणि पटकन होणारी पुरणपोळी आणि पुरण. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
तर आता आपली इथे पोळी लाटून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. पोळी भाजण्यासाठी मी इथे तवा ठेवलेला आहे. थोडंसं त्या तव्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे सुरुवातीला पोळी आपली खाली हे होत नाही. तर आता इथे आपण थोडंसं तूप लावून घेतलं, त्यावरती पोळी टाकून घेतली. पोळी खालच्या बाजूने थोडीशी शेकली की पलटवून घ्यायची आहे. तर मी इथे पोळी पलटवून घेतलेली आहे आणि पोळी पाहू शकता हळूहळू फुलायला म्हणजे फुगायला लागलेली आहे आणि छान मऊ लुसलुशीत अशी पोळी इथे तयार झालेली आहे, जे की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर अशा पद्धतीने पुरणसुद्धा करून तुम्ही अशा मऊ लुसलुशीत पोळ्या तयार करू शकता. तर मस्त अशा पोळ्या इथे आपण सर्व बनवून घेणार आहोत झटकीपट, आणि झटकीपट मस्त अशा फुगणाऱ्या पोळ्या इथे तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ही पुरण करण्याची पद्धत किंवा पोळी बनवण्याची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि मस्त आपल्या सर्व पोळ्या बनवून इथे तयार झालेल्या आहेत. तर चला भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. तर पोळी तुम्हाला आतूनसुद्धा मी तोडून दाखवणार आहे पोळी कशी झालेली आहे. पोळी एकदम सुरेख आणि मऊ झालेली आहे, आतपर्यंत छान असं पुरण आहे. त्याचबरोबर तुम्ही अगदी ओठाने खावी अशी पुरणाची पोळी आज आपली तयार झाली. कुठलंही मशीन किंवा कुठलीही चाळणी, कुठलंही मिक्सरचं भांडं न वापरता अगदी झटपट बनवलेल्या पुरणापासून तयार झालेली ही मऊ लुसलुशीत पोळी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर.